नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashree Home and lifestyle आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा आमच्या यात्रेनिमित्त आहे व गुढीपाडवा याचा दोन्ही मिळून आहे. तर चला तर मग तुम्हाला यात्रेतील मजा मस्ती दाखवते.
हा बदल ते काय पडतं का
बस.
हळूहळू घ्या तांब्या, कारण
ठीक आहे, काय बांधायचं बस.
झालं.
इकडे चला आता तिकडे जावं.
तिकडं कर, तिकडं ती बाजू.
इथं आत घ्या, इथं उचलून घ्या.
नाही नाही, तिथंच राहू दे ती.
त्या मातीवर परत कलर काढायचा,
मध्ये दुसऱ्याला बांधायला लागलं.
वर बघ वर.
दुरी मारायची दगडात बुडून अवघड.
हा, ते कुचामल्यात आता जरा.
हो का फोडते, काढ फोटो.
आगे आता तर करशील का रे? होय मामा, आजचे दिवस उद्या त्याला कोण खातो या कपड्याला आपला वागाचा ड्रेस?
<laughs> आजचे दिवस तर घातलं पाहिजे का नाही?
काय नाही मला.
गेला काही नाही.
काढा फोटो.
शिव तर काही कामाची नाही.
दिसतंय.
लाज वाटते इकडे दे. टोपी घालायला गडीभर घाल, मी घेते हातात.
घे घेतोय का मी बी डोक्यावर घेतलं या चिवताय. कसली गर्दी नाही तो की आता तर. यात्रेनिमित्त अशा प्रकारे गावातील लोक सोंगे असतात. तर हे रात्रभर चाललेलं असतं. तर हे अशा प्रकारचे सोंगे आमच्या यात्रेनिमित्त असतात.
तुला वाजवायचं वय.
वाजवायचं. थांब थांब थांब. काय माहित आता बघावं लागते.
अरे बारके पोर आहे का?
कुठं इथं दिसा नाही तर.
खूप आपण काढायला पाहिजे. बसला.
गुढीपाडवा यात्रेनिमित्त ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा व चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.